पायाभूत सुविधांचा दर्जा वाढवून नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी नवीन पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून उभारण्यात आलेल्या सामाजिक सभागृहाच्या उद्घाटनावेळी केले. पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विकास निधी आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून नवीन पनवेल सेक्टर सोळा प्लॉट नंबर तीन येथील गार्डनमध्ये सामाजिक सभागृह बांधण्यात आले आहे. या कामासाठी पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळेच एकोणीस लाख अकरा हजार रुपयांच्या निधीमधून हे काम पूर्ण झाले आहे. त्यानुसार या सभागृहाचा दिमाखदार उद्घाटन सोहळा शनिवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख यांच्या उपस्थितीत या सभागृहाचे उद्घाटन झाले. यावेळी परेश ठाकूर यांनी सभागृहाचे काम चांगल्या दर्जाचे झाले असल्याचे गौरवोद्गार काढून चारुशीला घरत यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, अजय बहिरा, सुनील बहिरा, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, प्रीती जॉर्ज, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, अर्चित घरत, चंद्रकांत म्हात्रे, मनोज म्हात्रे, रघुनाथ बहिरा, सुजाता पाटील, सरोज मोरे, प्रभा सिन्हा, सोनाली कुदळे, सरिता पाटील, शिवानी रावते, मितेश ठाकूर, किशोर मोरे, कमलाकर घरत, विवेक पाटील, डॉक्टर शुभदा नील उपस्थित होते.
आज हे उद्घाटन होत असताना सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या कानावरती आम्ही हे घातलं होतं की इथे बरेच आपले योगाचे कार्यक्रम होतात, बरेच महिलांचे ते प्रोग्राम होत असतात आणि त्या दृष्टीनं आम्हाला इथे एक छोटंसं समाज मंदिर असावं, तर त्या दृष्टीनं दादांनी त्यांच्या आमदार निधीतून आणि दादांनी महानगरपालिकेतून आपल्याला हा दादांच्या निधीतून निधी दिला आणि त्याच्यातून हे समाज मंदिर बांधण्यात आलं. जेणेकरून आपण काही याच्यासाठी केली की आपले योगा वर्गवाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी ते पावसात आता पाऊस लवकर चालू झाला आणि त्यांनी सारखे विचारायला यायचे, त्यामुळे मग दादा म्हणाले आपण उद्घाटन करून टाकू. आणि ह्याचबरोबर आपल्याला आणखी एक जोड होती ती आपले सर्वांचे लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी यांचा वाढदिवस दोन जूनला झालेला आहे आणि त्यांच्याच हस्ते खरं आज उद्घाटन होणार होतं, पण साहेबांना अर्जंट एक मीटिंग लागली म्हणून साहेब तिकडे गेलेले आहेत, तर त्यामुळे आपले दादा आणि वाय टी देशमुख साहेब आहेत.
आज पनवेल महानगरपालिकेत आपण बरीच विकास कामं पाहता. आज आपल्या पोतीवरती सुद्धा महानगर गॅसची लाईन चालू आहे, रस्ते खोदलेले आहेत, रस्ते लवकरात लवकर बनवण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण पावसामुळे काही रस्ते अर्धवट राहिलेले आहेत, ते रस्ते सुद्धा लवकरच होतील. आणि एक आपला फायदा होतो, एक तोटा होतो. तर त्या पद्धतीनं जशी महानगर लाईन आपली गॅस आपल्याकडे येईल तर थोडंसं आपल्याला खस्ता खाव्या लागतील, कारण आपली रस्ते थोडे आपले खराब झालेले आहेत. पण ते दादांना सांगून दादांनी ते रस्ते सुद्धा लवकरात लवकर करून घेतलेले आहेत. आणि ह्या भागात ह्या ग्राउंडचा विकास असेल आणि आपल्या रस्त्यांचा असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, हे अनेक जे विषय आहेत त्या विषयांमध्ये सभागृह नेते आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब जातीनं लक्ष घालतात. आणि आमचे मार्गदर्शक वाय टी देशमुख साहेब सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आम्ही काही गोष्टी सांगतो, ते सुद्धा आम्हाला काही गोष्टी सुचवत असतात. आता आपला भुयारी मार्ग वगैरे झालेला आहे, त्यामुळे आपल्याकडची ट्रॅफिक पण कमी झालेली आहे. अशा पद्धतीनं एक ना अनेक विकास कामं झालेली आहेत.
मित्र, तुम्ही बघितलं असेल, महापालिका झाल्यापासून ज्यावेळी नगरपालिकेमध्ये आपलं शहर होतं त्यावेळची स्थिती आणि आजची स्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला. त्यावेळेला स्वच्छतेचा जरा बोजवाराच होता, जास्त दुर्लक्ष केलं गेलं होतं त्यावेळेला. पण ज्यावेळेला मोदींनी ज्यावेळेला स्वच्छ भारत अभियान राबवलं गेलं त्यापासून सर्व नगरपालिका असो, महानगरपालिका असो, सर्व गोष्टी अगदी स्वच्छता व्यवस्थित चाललेली आहे, चांगल्या प्रकारे चाललेली आहे. अपवादात्मक कुठेतरी घाण दिसली का पेपरवाले मुद्दाम फोटो काढतात, व्हॉट्सअपवाले काढतात आणि मग सांगतात हे बघा शहरामधली घाण. मग कुठेतरी अपवादात्मक असते. आपल्या घरात सुद्धा कोपऱ्यात कुठेतरी घाण असते, म्हणजे पाहुण्यांनी बघून ते सांगावं नाही का तुमचं घर अस्वच्छ आहे म्हणून, असं नसतं. तर त्यामुळे आपल्या शहराचा विकास हा आता महापालिकेच्या माध्यमातून आणि आपले जे कर्तव्य दक्ष नगरसेवक, नगरपालिका, महानगरपालिका आहे, महापौर आहेत, महापौर उपमहापौर होत्या त्या काही दिवस, त्यापूर्वी नगराध्यक्ष होत्या. पण नगराध्यक्ष असताना जेवढं काम करताना आलं त्या त्यानंतर सुद्धा त्यांनी उपमहापौर असताना त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. तर या दृष्टिकोनातून आपल्याला एक विकासाचा दृष्टिकोन ठेवून वावरत असताना कुठेही छोटं मोठं कुठलंही काम करता आलं ते केलं पाहिजे, अशी मी सर्व नगरसेवकांना हे केलं. मी त्यावेळेला सुरुवातीला जेव्हा नगरसेवक निवडून आले त्यावेळी मी तिथं एक कोऑर्डिनेशन कमिटी होती त्याच्यावर होतो. त्यावेळेला मी सभागृहात पहिल्या सभेला दुसऱ्या सभेला गेलो होतो, सभागृह कसं चालावं या दृष्टिकोनात. तर आम्हाला नगरपालिकेचं सभागृह कसं चालवायचं हे माहिती होतं. मी दोन वेळा नगरसेवक होतो शेजारच्याच वार्डमधून, सेक्टर चौदामधून. त्यामुळे मला थोडीशी कामकाजाची माहिती होती. त्या प्रकारे जो कोणी आता आपल्याला कुठली शंका विचारत असेल त्यांना समर्पकपणे अगदी त्यांना हे दिलं, पाठिंबा देणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं हे आम्ही आमचं ज्येष्ठ म्हणून कर्तव्य समजतो.
पण ज्यांच्या प्रयत्नाने काम झालं त्यांच्याबद्दल चार शब्द बोलायला निश्चित पाहिजे. म्हणजे सिडकोनी हे गार्डन बांधल्याच्या नंतर महापालिकेकडं गेल्या दोन तीन वर्षापूर्वीच हँडओव्हर झाली आणि त्यानंतर सातत्याने म्हणजे सकाळी मी देखील मॉर्निंग वॉकला येतो, आपण सर्वजण भेटतात, जे देशमुख साहेब आहेत, कधी कधी भेटले का ह्या दोन गोष्टी झाल्या पाहिजेत, हे कधी झालं सांगितलं पाहिजे आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा तुम्ही घरत मॅडमकडे करता. मी आवर्जून सांगू इच्छितो परेश शेठ की पहिली पाणपोई देखील इथे मागणीनुसार म्हणजे सिडकोच्या ज्या दुर्लक्षित केलेल्या गोष्टी होत्या त्याच्यानंतर पनवेल महापालिका आणि आमदारांचा स्थानिक विकास कार्यक्रम या अंतर्गत त्यांनी पहिली पाणपोई बांधून घेतली. त्याच्यानंतर क्रिकेट खेळायला, फुटबॉल खेळायला जी मुलं असतात त्यांना बसायची व्यवस्था नसायची, तिथे शेड त्यांनी बांधून घेतली. आजची ही तिसरी वास्तू त्यांच्या माध्यमातून इथं होत आहे. मध्ये ओपन जिमचं साहित्य देखील, खेळाचे देखील साहित्य त्यांनी बसवलेलं आहे. म्हणजे आपण सर्वांनी चारुशीला घरत मॅडमच्या टाळ्याने खरोखर आपण सत्कार स्वागत करायला पाहिजे की सिडकोची जी काही मोठी कामं राहिली होती त्यांची कामांची नंतर पूर्तता आणि आपल्याला काय हवंय हे तुम्ही सांगितल्यानंतर आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेविका, पनवेल महापालिका परेश शेठ किंवा आमदार साहेबांच्या प्रयत्नाने इथं आम्ही करत असतो. मी यापुढे देखील तुम्हाला सर्वांचा सहकार्य अपेक्षित ठरतो की अशीच कामं यांच्या हातून तर घडतील, सोबत आम्ही सर्व स्थानिक नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, भारतीय जनता पक्षाचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि आपली सर्वसामान्यांची कामं करण्याची उमेद आमच्यात अशीच वाढत राहू. मी पुन्हा एकदा मॅडमना तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज या सामाजिक सभागृहाचं या इथं उद्घाटन आहे. खरोखर मला मान्य करावं करायला हवं तर सांगायला हवं की या सभागृहाचं सभागृहाचं काम हे खरोखर चांगलं आलेलं आहे. मला विचारायला सुद्धा लागलं की या सभागृहाचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, तर दिनेश ठाकूरजी हे आज या कार्यक्रमाला नाही आहे, परंतु खरोखर चांगल्या प्रकारचं असं काम या इथं केलेलं आहे. अशाच प्रकारचं काम हे सर्व ठिकाणी व्हावं यासाठी पनवेल महानगरपालिकेकडून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडळी या इथं नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि या पनवेल महानगरपालिकेच्या असलेल्या ज्या सर्व पायाभूत सोयी सुविधा आहेत त्याचा दर्जा हा वाढावा, हा चांगला असावा या दृष्टीने आम्ही मुद्दामूनचे प्रयत्न हे करत असतो, जेणेकरून आपल्याला या इथे पनवेलमध्ये राहण्याचा एक सार्थ अभिमान हा आपल्याला असावा. या सर्व प्रयत्नांमध्ये हा आपला जो सेक्टर सोळाचा हा जो गार्डन आहे, या गार्डनमध्ये आणखीन आणि आणखीन सुद्धा इथं फॅसिलिटीज वाढाव्यात. या इथं ट्रॅक असेल किंवा त्याच्याच बरोबर या इथं स्केटिंगचा स्केटिंगसाठी इथं सुविधा असाव्यात, क्रिकेटच्या ज्या सुविधा आहेत त्याचा दर्जा हा सुधारावा आणि याचप्रमाणे या नवीन पनवेलमध्ये सुद्धा मग तो या इथे मार्केट हे चांगल्या प्रकारचं उपलब्ध व्हावं यासाठी सुद्धा इथे सातत्याने प्रयत्न हे सर्व नगरसेवक करत असतात. चारुशीला घरत मॅडम ज्यांनी या ज्या हॉलसाठी, या सभागृहासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि ते काम हे चांगल्या दर्जाचं व्हावं आणि खरोखर त्यांनी ते करून घेतलं याच्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम या इथं अभिनंदन करतो.
चांगला प्रकल्प केलेला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या नागरिकांना विविध प्रकारच्या सोयीसुविधा या चांगल्या प्रकारे आणि तत्परतेने भेटाव्यात यासाठी ते सदोदित ते प्रयत्न करत असतात. त्याचबरोबरीने इथं गॅसची गॅस लाईनच्या द्वारे आपल्याला घराघरामध्ये गॅस लाईन पोहोचावी यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतातच. त्याच्याच बरोबर ते जे खोदलेले लाईन असतात त्याच्यामुळे ज्या अडीअडचणी होतात तर साधा त्या लवकरात लवकर त्या विजव त्या बुजल्या जाव्यात यासाठी सुद्धा तेवढ्या चांगल्या पद्धतीने ते प्रयत्न करत असतात. आपल्या परिसरामध्ये मार्केट असेल किंवा पाण्याच्या लाईन असतील, या पाण्याच्या लाईन सुद्धा या इथे आपण पुन्हा एकदा आपण टाकण्याचा आणि त्याचबरोबर पाणी पुरवठा हा चांगल्या प्रकारे सुरळीत व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी. त्यासाठीच मग आता हा हे पाण्याचं डिस्ट्रीब्युशन आहे, तो डिस्ट्रीब्युशन हे सिडकोकडून आपल्याकडे करून घ्यावं. या इथे आपल्या इथे पाण्याचा प्रेशर कमी आहे तर पाण्याच्या टाक्या या बांधल्या जाव्यात, जेणेकरून मग सांगता या इथे पाण्याचा प्रेशर चांगला यावा, पुरेसं पाणी भेटा भेटावं या दृष्टीने सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि पुढील तीन महिन्यामध्येच आपल्याला या इथे पाण्याचा पुरवठा हा वाढलेला दिसून येईल असा सांगता या इथे आपल्या सर्वांना पनवेल महानगरपालिका आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला या इथे मी आश्वासन देतो आहे की खरोखर समजा पाण्याचा मध्ये पाण्यामध्ये पाण्याच्या पुरवठ्यामध्ये झालेली सुधारणा ही आपल्याला दिसून येईल आणि अशाच प्रकारच्या सांगता इतर सोयी सुविधा या सुद्धा आपल्याला भेटाव्यात यासाठी इथं निश्चित असे प्रयत्न चालू आहेत. आणि त्याबद्दल आपले सर्व नगरसेवक आणि या इथे भारतीय जनता पार्टीचे सर्व या इथे असलेले माननीय मान्यवर यांच्या पाठीशी आपला या इथे आशीर्वाद असणं, आपले सहकार्य असणं हे अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत आपण दिलेल्या सहकार्यामुळेच या सर्व प्रयत्न हे इथं करता आलेले आहेत आणि पुढील काळात सुद्धा हे प्रयत्न चालू राहतील असं या सर्वांच्या वतीने या इथं मी आपल्याला मी आश्वस्त करतो आणि ह्या सभागृहाचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. निश्चित करतो.